गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मम्मीच्या धुरूचं चाललंय. इकडं कोंबड्या गावात खाते. तर मम्मी काय म्हणते मग?
चालत कपडे धुवायची, चाललंय उरकायचं.
हां.
रानात जायचंय.
माहिती जरा बांगड्या काढून ठेव गेले, छान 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 वाजते तर.
राहून दे अगं, काढताना फुटत्यात नाही येत काढायला, फुटून जात्या ना. घातल्यात कासरने मी. काल रात्री गेलतो ना बांगड्या भरायला.
कुणाचं लग्न आहे का?
आपली म्हाताऱ्याच्या भाच्याच्या पोरीचं, पुरीचं, त्यांच्या इथं गावात.
म्हाताऱ्याच्या भाज्याच्या भाजीचं
म्हाताऱ्याच्या भाच्याच्या पोरीचं.
हां हां.
ती बांगड्या भरायला सांगायला आलती ना, मग रात्री आम्ही गेलतो रानात ना आलो.
म्हणजे म्हाताऱ्याच्या बहीण नाही
भावाच्या नातीचं.
हां.
म्हाताऱ्याच्या. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झालं का तुमचं पण? तुम्हाला चाललंय लवकर अजून चाललंय. काय होतं, बाकीचे काम सगळे ठेवले आणि आधी कपडे धुतले. कपडे रानात जायच्या टायमिंगपर्यंत मग नेमकी सुकतात ना, पाणी हडकतं सगळं. पाणी हडकल्यावर मग घरात टाकून जायचं. आता तुम्ही सगळी शाळेत जायचं, आम्ही रानात जायचो, मी बापू ना आजी. मग आता घरी कोण आहे? मावशी असती घरी, पण मावशीला उरकत नाही. तीच काढती तिची भाजी आणि कोथमीर आणि त्यातलं गवात आणि मग कवा ही करायची. मग म्हणलं आधी कपडे धुवत आणि मग ऊस तोडायचा अजून थोडासा. पाणी नेता की तवर जायची कपडे. अण्णाचा तर रोज शर्ट धुती या. कसला शर्ट मळवतोय मलाच काय कळणार नाही.
अगं मम्मी, रोज कबड्डीत लावते.
आता काही कपडे लोळवाय जाता ही मातीत असली.
अगं ते अन्य काय करतोय, कबड्डी खेळत खेळत आणि ती
अगं हो की खेळाव का, पण कपड्यांचं पण वाईट काहीतरी ठेवावं ना नीट असं. आणि माझं मनगट ना मनगट दुखायला लागते नुसतं ती कपडे धुवून धुवून.
ती डायरेक्ट मातीतच लोळत.
अण्णाला काही कळतच नाही. अण्णाला रोज सांगते मी शाळेत जाताना तरी की अण्णा वाईट कपडे हे कर, कमी मळव वाईट कमी मळव. पण अण्णाचं काय नाही. बघताय तुम्ही चालले काम म्हणते ही जर रोजच आहे, रोजच बसती सांगित आम्हाला. आता काय जे आहे ते आहे, दुसरं काय सांगायचं, जे चाललंय ते चाललंय, करावं लागतं.
कोंबडी का वाजवती खटखट खटखट?
कोंबडी बसली अंडी घालायला. कोंबड्यांची मिठी सकाळचं अंडी घालायची, परत ना खात्यात कुत्री. कोण काढून ठेवायचं मग, कुत्रीच खाऊन टाकते ती घरी नसल्यामुळं.
हं.
सध्या ते सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
Tata, bye bye.
Bye सगळ्यांना.